भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार मात्र आजही राज्यामध्ये देशात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्येच महाराष्ट्रातील काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. तर काही भागात उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. पुढील 24 तासामध्ये काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता असून IMDच्या अंदाजानुसार आज पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भमध्ये आज पावसाची शक्यता आहे. यामध्ये मराठवाड्यातील सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, चंद्रपूर या भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच पुढील 5 दिवसामध्ये राज्यामध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून IMDकडून उष्णतेच्या लाटेचा इशारा देखील देण्यात आला आहे. राज्यात काही भागात तापमान वाढ झाली असून या आठवड्यात तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.